तपोवन मैदानावरती उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांची सभा या ठिकाणी होत आहे. या सभेसाठी मंचावर उपस्थित असलेले आपले लाडके खासदार dhananjaymhadik साहेब, दुसरे खासदार धैर्यशील माने, आमचे aamdar जयश्रीताई जाधव, भाजपा जिल्हाध्यक्ष विजय जाधव, शिवसेना जिल्हाध्यक्ष सुजितभाऊ चव्हाण, ग्रामीण आमचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, या ठिकाणी karveerचे उमेदवार माजी aamdar चंद्रदीप नरके साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा आपण टाळ्या वाजवून सहकार करू. याचबरोबर नाथाजी जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, आमचे दक्षिणचे 100% 23 तारखेला aamdar होणारे सर्वच होणार आहेत, पण aamdar अमोलजी महाडिक साहेब, आमचे माजी अध्यक्ष राहुल चिकोडे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे समीतजी कदम, आमचे RPIचे या ठिकाणी उत्तमजी कांबळे, मच्छिंद्रजी सकटे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक जयंत पाटील साहेब, आमच्या महिला आघाडीच्या महानगरच्या सरचिटणीस गायत्री राऊत, महिला अध्यक्ष रुपाताई, सर्व आमचे ज्यांना राजमंत्री दर्जा आहे ते आमचे ललितभाई गांधी, आणि समोर उपस्थित असणारे सर्व माता बंधू आणि भगिनींनो, जगतजननी karveer निवासिनीच्या या ठिकाणी आमच्या शौमिकाताई महाडिक या ठिकाणी उपस्थित झाल्या, त्यांचंही आपण सहर्ष स्वागत करू. जगतजननी karveer निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाईच्या या karveer नगरीमध्ये एक भगवं वादळ येतंय. अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी उत्तर प्रदेशचे आमचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ या इथं या ठिकाणी उपस्थित होतात. आताच 5 मिनिटांमध्ये हे विमान लँड होईल. अशोक देसाईंचा आता फोन झाला, ते म्हणजे एक 2-3 मिनिटात विमान लँड होईल, 15 ते 20 मिनिटं इथे यावं लागणार आहेत. आपल्या सर्वांना माहित आहे की महायुती ही विकासाच्या जोरावरती जनतेसमोर आपण मतदान मागतो. काँग्रेसनं 60-65 वर्ष राज्य केलं, पण 65 वर्षामध्ये त्यांनी या देशाचं राज्याचं हित जोपासलं नाही. फक्त गरिबी हटाव म्हटले, फक्त इलेक्शन आले की नारा द्यायचा, पण गरिबी काही हटली नाही. ज्या वेळेला 2014ला कणखर असं नेतृत्व या देशाला मिळालं, आदरणीय नरेंद्र मोदीजी पंतप्रधान झालेत आणि 10 वर्षामध्ये या देशाचा कायापलट केला. या देशातल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत योजनाकारी कल्याणकारी योजना या सर्व घटकांच्या पर्यंत पोहोचवल्या. मग त्या योजना आयुष्यमान भारत योजना, सुकन्या समृद्धी योजना, पंतप्रधान आवास योजना, या ठिकाणी मिळणाऱ्या लाडकी बहीण योजना, मुद्रा योजना, शेकडो योजना दिल्या. त्याचे लाभार्थ्यांची संख्या या महाराष्ट्रामध्ये 5.5 कोटी आहे. त्यामुळं आपल्याला सगळ्या मतदारांना 20 तारखेला 100% 10च्या 10 आपले उमेदवार हे महायुतीचे प्रचंड मतानं निवडून आणण्यासाठी आपण कष्ट घ्यायचे. पुढचे 2-3 दिवस आपण अहोरात्र राबायचा आहे. आज योगी आदित्यनाथ येत आहेत, आम्हा तुम्हा सर्वांना याचा अभिमान आहे. ज्या उत्तर प्रदेशमध्ये जे गुंडे बदमाश, जे भ्रष्टाचारी लोक होते, आमच्या माता भगिनींची चेष्टा टिंगल टवाळी करत होते, बलात्कार करत होते, अशा सगळ्या गुंडांच्या मध्ये दहशत ज्यांनी बसवली, योगी आदित्यनाथांचं नाव आता ऐकल्यानंतर ते उत्तर प्रदेश हे राज्य सोडून जे पलायन करायला लागलेले आहेत, ज्या योगी आदित्यनाथांना बुलडोजर बाबा म्हटलं जातं, त्यांनी अशा पद्धतीनं काम केलेलं आहे जे काम आज देशभर गाजतंय. अशा योगी आदित्यनाथांच्या सभेमध्ये आपल्याला उपस्थित राहायला मिळतंय, हे तुम्हा आम्हा सर्वांचं भाग्य आहे. आज देशभर नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आपल्या पंतप्रधानांना एक नंबरचं नाव आपलं झालेलं आहे. आज हा देश अर्थव्यवस्थेमध्ये 11व्या स्थानापासून ते 5व्या नंबरवर आलेला आहे. 2027 साली हा तिसऱ्या क्रमांकावरती येणार आहे. त्यामुळं अर्थव्यवस्थेमध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा संपूर्ण देशामध्ये आर्थिक गुंतवणुकीमध्ये एक नंबरला राज्य आहे ते महाराष्ट्र राज्य आहे. 8 लाख करोड रुपयाची गुंतवणूक या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. त्यामुळं महाराष्ट्र अग्रेसर आहे. या देशात जेवढी गुंतवणूक परकीय झाली त्या गुंतवणुकीपैकी 52% गुंतवणूक ही फक्त महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. या देशाचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली जे काम झालंय, kolhapur जिल्ह्यामध्ये विमानतळ आलं, kolhapur जिल्ह्यामध्ये रेल्वे सुशोभीकरणासाठी 45 कोटी रुपये आले. या kolhapur जिल्ह्यातले क्रीडांगण असेल, रंकाळा तलाव असेल, या kolhapur जिल्ह्यातले रस्ते असतील, या kolhapur जिल्ह्यातल्या आमच्या भगिनींच्यासाठी kolhapur जिल्ह्यातल्या 10.5 लाख भगिनींच्या खात्यावरती 7,500 रुपये जमा झाले. आज आपल्याला या ठिकाणी ठरवायची गरज आहे. जाणता राजा शरद पवारांच्या स्टेजवर असताना, उद्धव ठाकरे स्टेजवर असताना नालायक लेखक ज्ञानेश महाराव हा आपल्या स्वामी समर्थांना अनापशनाप बघतो, जय श्रीराम म्हणतो. पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांच्या वरती तो जन्म झाला नाही रामांचा, रामांच्या सीतेबद्दल अनापशनाप बोलतो. अशा लोकांच्या पाठीशी आपण राहायचंय का या धर्मासाठी, या देशासाठी ज्यांनी आपलं प्राणाचं बलिदान दिलंय त्या देशाची संस्कृती टिकवण्याचं काम करणारे महायुतीचे सगळे घटक पक्ष हे सगळे आपल्या बरोबर आहेत. जर आपल्या भावी पिढीला सुरक्षित ठेवायचं असेल, जर आपल्या सगळ्या जनतेला विकासाच्या मार्गावर न्यायचं असेल तर एकच पर्याय आहे. या ठिकाणी असणारी महायुती 288 aamdar आहेत, यामध्ये सर्वच्या सर्व ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून येऊन पुन्हा एकदा या महाराष्ट्रावरती आपल्याला भगवा फडकवायचा आहे, हे लक्षात घ्या. काश्मीरमध्ये लाल चौकामध्ये तिरंगा फडकवण्याचं धाडस 70 वर्षामध्ये कुणी केलं नव्हतं, ते गृहमंत्री अमित शाह मोदींच्या नेतृत्वाखाली झालं. हा अभिमान आपल्याला असला पाहिजे. 370 कलम रद्द केलं, तिहेरी तलाक कायदा आणला. या ठिकाणी सांगायला गेलं तर भरपूर सांगता येईल, अजून वक्ते बोलायचे आहेत, त्यामुळं मी या ठिकाणी एवढंच सांगतो, येत्या 20 तारखेला जिथं धनुष्यबाण आहे, जिथं घड्याळ आहे आणि ज्या ठिकाणी कमळ आहे, अशा सर्व महायुतीच्या जनसुराज्यचं त्या ठिकाणी आमचा नारळ आहे, अशा सर्व महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करावा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.